आज या ठिकाणी निर्मलनगरच्या तुळजाभवानी मंदिरासमोरच्या रस्त्यातील नागरिक माझ्याकडे आले. त्या रस्त्याची एकंदर परिस्थिती पाहता खूप खास खाळग्याचा रस्ता झालेला आहे. अख्ख्या निर्मलनगरचे रस्ते चांगले झाले, पण हाच रस्ता मध्ये कसं काय दुर्लक्षित राहिला हे इथल्या नागरिकांनाही कळाना आणि आम्हालाही कोडं सुटना. पण आता नगरसेवक त्यांची मुदतही संपलेली आहे. आता आयुक्त साहेबांनी खरं पाहता यात लक्ष घालणं अत्यंत आवश्यक आहे, कारण की पावसाळ्यात आता तर ठीक आहे, कमीत कमी दगडातून तरी माणसं जातात, भले ऍक्सिडेंट का व्हायना, गाड्या स्लिप का व्हायना, पण लोक जातात तरी. पावसाळ्यात तर गुडघा गुडघा पाणी साचतं आणि अशा याच्यात ही चेंबरची लाईन जी आहे किंवा ड्रेनेजची लाईन ही अत्यंत बारीक आहे. त्याच्यात अनेक ठिकाणी मध्ये कचरा अडकलेला आहे. त्यामुळं पावसाळ्यात ते ड्रेनेजमधनं पाणी वर येतं आणि नुसतंच गुडघावर पाणी साचत नाही, तर दुर्गंधीयुक्त पाणी या नागरिकांना पावसाळ्यात दिवस काढावे लागतात आणि अत्यंत आरोग्याचाही प्रश्न या भागात निर्माण होतो. या लोकांनी अनेक वेळा प्रयत्न केले, पण काय आता गेले वर्ष दीड वर्ष नगरपालिका नगरसेवक अस्तित्वात नाही, त्यांनी प्रयत्न केले. आता आयुक्त खूप ऍक्टिव्ह आहेत असं ऐकायला मिळालं आणि आयुक्तांनी खरंच या लोकांचं जे काही, या लोक तर मला बोलताना बोलतात आम्हीच काय पाप केलं, अख्खे निर्मलनगरचे रस्ते चांगले झाले. पण आता आयुक्त साहेबांनी या लोकांवर झालेला अन्याय दूर करावा. तसंच माननीय आमदार संग्राम भैया जगताप हे अत्यंत कार्यकुशल आमदार आहेत. मला वाटतं की त्यांच्यापर्यंत गेलं की नाही हे दुःख मला काय कळत नाही, पण आता या नागरिकांनी असं ठरवलं की आपण सर्व सहाय्य करून मान्य आयुक्त व आमदार साहेबांना निवेदन देऊ आणि हा रस्ता त्यांनी करावा अशी खूप विनंती. अख्ख्या नगरचे रस्ते चालू आहेत, अख्ख्या निर्मल नगरचे झाले, आजूबाजूल्या परिसरातले रस्ते आले, पार लक्ष्मीनगर हिम्मतनगर तिथपर्यंत, संभाजीनगर रोडपर्यंत रस्ते झाले, इकडे लेखानगरपर्यंत रस्ते झाले. फक्त हाच तुकडा कसा राहिला हा प्रश्न या नागरिकांना सतावतोय आणि त्यांना त्या प्रश्नाचं उत्तर मिळत नाही. आता हे दुर्लक्षित झालेला रस्ता मान्य आयुक्त व आमदार साहेबांनी त्वरित करावा. उन्हाळ्याचे दिवस हे, पावसाळ्यात रस्ता होणार नाही आणि हा डांबरी करावा. तत्पूर्वी ती जी ड्रेनेज लाईन सारखी ओव्हरफ्लो होती पावसाळ्यात, पहिले ती ड्रेनेज लाईन टाकून घ्यावी अशी या सर्व नागरिकांच्या वतीने मी विनंती करतो. हे बळवंत पालवे वगैरे हे सगळेजण इथले नागरिक म्हणतात आम्ही कसं काय पुढे यायचं. अहो म्हणलं तुमचं दुःख तर तुम्ही मांडलं पाहिजे ना.
आपल्याला कुणा विरुद्ध बोलायचं नाही, पण आपलं काम तर झालं पाहिजे. बोलल्याशिवाय, आपलं दुःख सांगितल्याशिवाय तर आपल्याला हे प्रश्न मिटणार नाही. आता योगायोगाने आयुक्त आमदार साहेब येत आहेत, त्यांचे आपण कानावर ही गोष्ट घालू, पुन्हा एकदा त्यांना पर्सनली जाऊन भेटू. इथल्या नागरिकांनी तसं म्हटलेले की आपण जाऊन भेटू काळे, आणि म्हणून मी पण या ठिकाणी निवेदन देतो की आमदार साहेब आणि लोक आयुक्त साहेब यांनी या लोकांचा प्रश्न मिटवावा, ही नम्र विनंती नागरिकाच्या वतीने मी करतो.
मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
निसर्गातलं नंदनवन साई बन, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन. निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. सुटीचा आनंद लुटू झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब्यांची धार. ला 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 ला. विरंगुळा वेचू क्षण, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
विसाव्याचे
निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन.
टेन्शन पासून राहू दूर,
आनंद घेऊ पुरेपूर.
हुरडा पार्टी, वनभोजन या वैशिष्ट्यांसह
अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ
साई वन.